कृषी समृध्दीची गुरुकिल्ली. स्वच्छ, सुंदर, दूरवर पसरलेली द्राक्षबाग, थॉम्सन, जम्बो सारख्या व्हरायटी. हे चित्र आहे जुन्नर येथील रमेश कोल्ह्यांच्या द्राक्षबागेचं. मार्गदर्शन, अनुभव, नवीन तंत्रज्ञान, मशीन्स, फवारणी यंत्र, ड्रीपचा वापर, पाणी देण्याच्या पद्धती, बांधावरचं मार्गदर्शन या सगळ्या गोष्टी द्राक्षबागेत जुळून आल्या आहेत. माती परीक्षण, पाणी, खत वापरासाठी जुन्या पद्धतींचा नवीन तंत्रज्ञानासह वापर करून जमिनीचा पीएच, पिकाची गरज यामुळं द्राक्ष पीक घेणं सोयीचं झालं आहे. द्राक्ष पिकाचे फायदे पाणी व्यवस्थापनाचा मूळ गाभा आहे.
एकोणीस एकोणीस हे खत आपण बेसल डोसमध्ये आणि वॉटर सोल्युबल अशा दोन्ही प्रकारामध्ये वापरतो. त्याचा फायदा असा आहे की त्याचा पी एच कमी आहे आणि त्याच्यात नायट्रोजन जे नाही आहे ते नायट्रेट स्वरूपात आहे. त्याच्यामुळं झाड हे एकोणीस एकोणीस हे खत अतिशय कमी कालावधीत आणि चांगल्या पद्धतीने घेतं आणि त्याच्यामुळं कमी कालावधीत घेतल्यामुळे त्याचे रिझल्ट चांगले आहेत आणि त्याचा इतर खतांच्या तुलनेत खर्चही कमी येतो की जेणेकरून कमी खर्चामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त चांगली शेती एकोणीस एकोणीस या खतामुळे करता येते. वॉटर सोल्युबल खतांचा हाच एक महत्त्वाचा फायदा आहे की त्याचा पी एच कमी आहे आणि ती खतं कमी कालावधीत चुनखड असणाऱ्या जमिनीमध्ये किंवा मोचाळ असणाऱ्या जमिनीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने उपलब्ध होतात. शेती करताना जे तंत्रज्ञान अवगत केलं पाहिजे त्याच्यामध्ये मग माती परीक्षण आलं, देठ परीक्षण आलं, याचा आधार घेऊन जर शेतकऱ्यांनी जर शेती केली, पाणी किती द्यायचं, त्याच्यानंतर असणाऱ्या जमिनीमध्ये खतांचा वापर कसा करायचा, याच्यासाठी आम्ही सध्याची जुनीच पद्धत परंतु आता चांगल्या पद्धतीने बारकाईने आम्ही त्याच्यावर थोडंसं काम करतोय. ते म्हणजे माती आणि पाणी परीक्षण, देठ परीक्षण करून घ्यायचं आणि त्याच्यानुसार खताचे जे डोसेस आहे ते आम्ही बसवले. जमिनीचा पी एच किती आहे, त्या पिकाची गरज काय आहे, पाण्याची गरज काय आहे, अशा पद्धतीने आम्ही ते सगळं शेड्यूल बसवलं आणि त्या पद्धतीने कामकाज केलं. त्याच्यामुळं आम्हाला शेती करणं इतर शेतकऱ्यांपेक्षा अतिशय सोयीस्कर आणि सोयीस्कर झालेलं आहे. आता आपण जी खते वापरतो त्याच्यामध्ये सुरुवातीला बेसल डोस देतो आणि त्याच्यामध्ये आपण ड्रीपमधनं जी सोल्युबल फर्टिलायझर म्हणतो ते आपण देतो. त्याच्यामध्ये अनेक कंपन्या आहेत, त्याच्यामध्ये आर सी एफचं सम्राट असेल किंवा समजा रिचफील्ड असेल, महाधन असेल, दीपक फर्टिलायझर असेल, अशा विविध कंपन्यांचे आपण खतं यामध्ये वापरतो आणि वॉटर सोल्युबल मायक्रोन्युट्रिएंट अशा पद्धतीने आपण त्याचा सगळा डाटा बसवला आहे, आपण त्याचा चार्ट तयार केला आहे आणि त्या पद्धतीने आपण ती खतं देत आहोत. आणि तालुक्यातले बऱ्याच लोकांचं आम्हाला सहकार्य लाभलं, त्या अनुषंगाने शेती शिकत गेलो. डाळिंबामध्ये डॉक्टर बाबासाहेब गोरे असतील, अशा शेतकरी अशा तज्ज्ञांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि ही शेती आम्ही त्यांच्या आणि आमच्या अनुभवाच्या जोरावर आणि त्यांच्या ज्ञानाच्या जोरावर आज मी तिला करत आहोत.
द्राक्ष बागेतली आधुनिक पीक यंत्रणा ही पिकाला उपयुक्त ठरतीये. उत्तम फळ निर्मितीसाठी गुंतवणूक योग्य पद्धतीनं व्हायला हवी. वॉटर सॉल्युएबल खत हा पर्याय शेतीसाठी उपलब्ध झाला आहे. आर सी हे खरं. सूक्ष्म अन्नद्रव्यांनी भरलेला मायक्रोला बायोला वाढवी उगवण शक्ती. आरसीएफच्या खतांनी राखला बहुमान, शेतकऱ्यांना मिळाला प्रशस्तीपत्रांचा मान. आरसीएफचे कृषी कार्य आहे अग्रणी, रासायनिक जैविक खत निर्माणी.